नवीन एक ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तरी आपण गणप ब्लॉग सुरू करण्याच्या आधी आपण गणपतीच्या स्मरणी करतो. गणपती बाप्पा मोरया. तर चला आता आपण जायचं शेतावर. वाजलेले आहेत साडेपाच. आता आपण शेतावर निघालो आहे. अर्धे माणसं आपले आपले पप्पा आणि काका गेलेले आहेत शेतावर, आपण पण जाऊया. आता आपल्याला बांधायची साठ. ती साठ कशी आहे तुम्हाला काय काहींना माहिती असेल तर असेल तर ठीक आहे, तर मी दाखवतो तुम्हाला आता ब्लॉगमध्ये. आता आपण चाललोय शेतावर. आपण तर रेडी झालो आहे. एवढा घाम सुटतोय ना, एवढे पाऊस पडून सुद्धा आपल्याला घाम सुटतोय, म्हणजे अजून पावसाची एवढी सुरुवात नाही झाली आहे. तर आता निघालो आपण, तर जाऊया आपण. आता फक्त आपणच दोघं एकटाच राहिलोय. आता आपली इथं बाईक आहे, ही बाईक आहे इथे, तर आपण निघूया. आणि हे आपले रेनकोट होते. पाव-, पावसाचं जर हे वातावरण थोडं वाटतंय, त्याच्यामुळे आपण रेनकोट बिनकोट घेऊन चाललोय. सगळे आपले पुढे गेलेत, तर आपण पण निघूया आता पटकन बाईक घेऊन. तर चला तुम्हाला डायरेक्ट शेतावर भेटतो आता. चल ओके, आपण शेतावर पोहोचलेलो आहे. तर आता आपण जाऊया पुढे चालत, थोडं आतमध्ये चालायला लागतं. बाहेर बाईक तर बाहेर लावली आपण, तर जाऊया आता चालत थोडंसं. तर आता दाढ पण आपली वर आली आहे की नाही ते आज समजेल, तर बघूया चला. इथली दाढ तर आली आहे वर, इथली तर आली आहे, पण हा आपला नाही आहे, ती साईडला आहे. ही आपली दाढ आहे. ह्या साईडला मस्तपैकी चांगल्यापैकी झालेली आहे, पण थोडा पाऊस पडला तर ही फास्ट वाढेल. तर एक इथं पे पेरलेली आहे आपण, एक मन झालेलं आहे, पुरा एक मनाचा आपण पेरलेला आहे. त्यामुळे एका ह्याच्यात नाही, तर ही दुसरी साईडला ही पेरलेली आपण वरच्या पाठीत. तर ही आणि थोडंसं भात उरलेलं, त्याच्यामुळे आपण ही त्या साईडला घेतली, तर पुरी झाली. चला आता तर आता सगळं पावसावरच आहे. पाऊस जर पडला तर चला फास्ट वाढेल ती पटापट. तर चला आपण तोपर्यंत दुस- तर चला आपलं आता थोडंसं काम राहिलं साठेचा, तर तो करूया. ही उभे तर करून झाले सगळे, आता फक्त साईडनी बीटनी आपल्याला पॅक करायचं आहे, ते करूया पॅक पटकन. तोपर्यंत तुम्ही टाईम लॅप लावला आहे तो बघून घ्या. चक चक रेल गाडी रेल चक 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 रेल गाडी रेल. ही थोडीशी लाकडं आहेत, आता आपण घेऊया तिथे पटकन फास्टमध्ये, आणि सगळी लावून टाकायची बाटली, त्यामुळे झड मारली नाही पाहिजे आतमध्ये, त्याच्यासाठी. आपल्याला बघूया आता काय इकडं चालून घेऊन जायचं ते पूर्ण.
सकाळपासून नाव कोणतं मला भडफडता जाम. अरे बघ, ही चार बोटा भरली चाय चहामधून.
कसली
सकाळी चहाच पडली हातात, कोकोटी चहा.
मस्त की आता झाडावर चढलो आहे आपण, साठच्या लेवलला आहे फुल, पण आपल्याला थोडीशी लाकडं पण गरजेची होती, त्याच्यामुळे आपल्याला करवत घेऊन आपल्याला वर चढायला लागलं. तर आपण तोडतोय ते, आणि बॅकग्राऊंडमध्ये व्ह्यू बघा एक नंबर आहे, वरनं हवा पण मस्त लागत होती. तर करवत घेऊन आपण कापतो आता त्याला पटकन. आपलं आता काम तर झालेलं आहे, पण रात्र पण झाली, त्याच्यामुळे लाईट लावले, साईडनी बांधून पुरं झालेलं आहे, फक्त आता प्लॅस्टिकची गरज आहे. प्लॅस्टिक उद्या नेक्स्ट डे आपण आणू आणि करून टाकू. पण आता रात्र पण झाली, त्याच्यामुळे आपण बघूया आता चिंबोऱ्या. पाऊस तर नाही पडत आहे, तर चिंबोऱ्या बघायला जाऊ, पण पाऊस मला नाही वाटत भेटेल म्हणून.